पालकांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण महाराष्ट्रातील तमाम पालकांना सांगू इच्छितो की आपल्या क्लासेसमध्ये तुमच्या मुलांना टक्केवारीची गॅरंटी दिली जाते, की ज्या टक्केवारी मुलांना चांगलं मिळवण्यासाठी पालक रात्रंदिवस कष्ट करतात आणि मुलांना एक एक रुपया त्यांची फी भरतात आणि तुमच्यासोबत नंतर खेळ होतो. ही गोष्ट तुम्हाला रिझल्ट लागल्यानंतर कळतं, पण आता PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल की आपण मुलांना टक्केवारीची लेखी हमी देणारा एकमेव क्लास आहे. तुमच्या मुलांना मला सांगा फक्त किती टक्के पाहिजे ते मी नोंद करून घेणार आणि तुम्हाला फक्त 2 महिने तुमच्या मुलांना शिकवल्याच्या नंतर त्याचा पूर्ण सायकोलॉजिकल माइंडचा अभ्यास केल्याच्या नंतर मी डायरेक्ट तुम्हाला लिहून देऊ शकतो की तुमच्या मुलाला 10व्या वर्गात एवढेच टक्के मिळणार, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार पण कमी मिळणार नाही. प्रत्येक वर्गात सांगायचं तुमच्या मुलाला कोणता ग्रेड पाहिजे, अ1 पाहिजे, ब1 पाहिजे का कोणता ग्रेड पाहिजे, तुम्ही मला फक्त लिहून द्यायचं आहे, सांगायचं आहे, मी नोट करणार आहे आणि तुम्हाला डायरेक्ट लेखी लिहून देणार आहे. कोणत्याही शाळेमध्ये किंवा कोणत्याही क्लासमध्ये मला मला सांगा की तुम्हाला लेखी गॅरंटी दिली जाते का? शाळेमध्ये 1.5 लाख, 50,000, 60, 70, 40,000 एवढी फी असते, पण कोणताही शाळा किंवा क्लास मुलांची लेखी गॅरंटी घेत नाही. मी असा एकमेव शिक्षक आहे की मी मुलांची लेखी गॅरंटी घेतो आणि त्या मुलांच्या माइंडनुसार त्यांना शिकवतो, त्या मुलांना बक्षीस देतो. माझी काही स्ट्रॅटजी आहे शिकवण्याची, ते खऱ्या अर्थानं मुलांना माहिती आहे जे माझ्याकडे शिकतात ऑफलाईनमध्ये. आणि ऑनलाईनचा पण 10वीचा क्लास आहे आणि 10वीच्या ऑनलाईनची क्लासची फी नाही, तो फ्रीमध्ये आहे. लगेच या नंबरला फोन करायचा आणि क्लास जॉईन करायचं आणि आपल्या मुलांचं भवितव्य चेंज करायचं आहे. Thank you, धन्यवाद.